नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. लोकसभेच्या निवडणुका सध्या चालू आहेत. भरपूर अनेक उमेदवार प्रत्येक शहरामधून उभे राहिलेले आहेत. आज आपण घेऊन आलेलो आहोत डॉक्टर हिनाताई गावित दोन हजार चोवीस निवडणुका नंदुरबार. नंदुरबार हे एक चांगलं पर्यटन क्षेत्र आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी पहिल्यांदा शिरीष कुमार क्रांतिकारक यांना नमन करतो. त्यानंतर याहामोगी माता मंदिर यांना नमन करतो आणि एकमुखी दत्त मंदिर यांना नमन नमस्कार करून आपण विषयाला सुरुवात करायची आहे. अठ्ठावीस जून एकोणीसशे सत्याऐंशी साली त्यांचा जन्म झालेला आहे. बघूया त्यांची कुंडली काय म्हणते. कर्क रास आहे त्यांची. कर्क राशीमध्ये चंद्र या ठिकाणी राशी कुंडलीमध्ये लिहिलेला आहे आणि कर्क राशीमध्येच मंगळ आहे. आपल्याला माहिती आहे की कर्क रास ही प्रेमळ रास आहे, भावनाशील रास आहे आणि चंद्र अशा ठिकाणी असल्यामुळे स्वराशीचा तो चंद्र असतो आणि कर्क राशीतला चंद्र हा सगळ्यात चांगला उत्तम समजला जातो. आतापर्यंत आपण काही असे जे व्हिडिओ केलेले आहेत ना, त्याच्यामध्ये राजकारणी जे लोक आहेत त्याच्यामध्ये नव्वद टक्के लोक डॉक्टर आणि वकील आहेत. तर या सुद्धा डॉक्टर हिनाताई गावित या सुद्धा डॉक्टर आहेत, एम बी बी एस आहेत. त्यांनी शिक्षण मुंबईतून पूर्ण केलेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत. तर या ठिकाणी चंद्र हा त्यांचा उत्तम आहे. चंद्र उत्तम असला की त्यांची मानसिकता प्रबळ असते, विचार करण्याची शक्ती चांगल्या पद्धतीने असते आणि योग्य पद्धतीनं योग्य मार्गाने त्यांचा विचार चालतो. या ठिकाणी कर्क राशीमध्ये मंगळ आहे. कर्क राशीतला मंगळ निचेचा समजला जातो, परंतु या ठिकाणी हा मंगळ एक अंशावरती आहे. म्हणजे समराशीतला जर मंगळ एक अंशावरती असेल तर तो अगदी म्हातारा असतो आणि म्हाताराहून तरुण आणि तरुणकडून पुन्हा म्हातारा असा विषय विषम राशीमध्ये होत असतो. त्यामुळे हा तितकासा प्रभावी या ठिकाणी दाखवत नाही आहे. पण तरी सुद्धा त्यांच्या अंगी धाडस आणि प्रेम या दोन्ही गोष्टी त्यांच्या अंगी आहेत. आणि आपल्याला सुद्धा जर तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही मार्गदर्शन तुम्हाला हवं असेल तर नक्की आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हा अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तरला आणि तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला डिटेल पाठवायचे आहेत. जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मस्थळ पाठवून दिले की आम्ही तुम्हाला तुमचं फळ, त्याच्यावरचे उपाय अशा पद्धतीनं आम्ही तुम्हाला सांगू शकतो.
तिसऱ्या स्थानामध्ये कन्या राशीचा केतू याच्यामध्ये आहे. तिसरं स्थान हे पराक्रमाचं स्थान आहे आणि अशा ठिकाणी कन्या रास आहे. कन्या रास ही बुधाची रास आहे, त्यामुळे बुध हा सुद्धा या ठिकाणी ह्यांच्यामध्ये बुद्धीचा कारक असल्यामुळे बुध हा चांगला आहे कुंडलीमध्ये आणि तो मिथुन राशीमध्ये आहे, स्वराशीचा बुध आहे, त्यामुळे त्यांची बुद्धी तल्लख आहे. आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी मिथुन राशीमध्ये रवी सुद्धा असल्यामुळे राजकारणाच्या संबंधित त्या घराण्याशी त्यांचा संबंध बालपणापासून आला, म्हणजे जन्म अशा ठिकाणी झाला. राजकारणी लोकांचा आपण जर बघायला गेलो तर बुध, चंद्र, मंगळ, रवी, सगळ्यात महत्वाचा रवी, हा रवी हा ग्रह उत्तम असावा लागतो. ज्या वेळेला रवी हा उत्तम ग्रह कुंडलीत असतो त्यावेळेला त्यांना राजकारणामध्ये यश चांगल्या पद्धतीनं मिळत जातं. समजा नीच राशीचा रवी असेल तर राजकारणामध्ये यश मिळवण्यासाठी कष्ट घ्यावे लागतात. तर अशा पद्धतीनं यांचा रवी हा आणि बुध हे दोन्ही ग्रह चांगले आहेत आणि या ठिकाणी मंगळ सुद्धा चंद्राबरोबर असल्यामुळे धाडस आणि बुद्धिमत्ता या दोन्हीचा सुंदर मिलाप या ठिकाणी आपण बघू शकतो. त्यानंतर प्लुटो चतुर्थ चंद्राच्या चतुर्थ स्थानामध्ये आहे. प्लुटो तितकासा प्रभावकारक कुंडलीमध्ये करत नाही. शनी वृश्चिकेचा आहे. या ठिकाणी वृश्चिकेचा शनी शत्रू राशीमध्ये समजला जातो, म्हणजे वृश्चिक राशी मंगळाची रास आहे आणि शनी हा ग्रह वृश्चिक राशीमध्ये आल्यामुळे थोडीशी ह्यांना कार्यामध्ये म्हणजे कार्य पूर्ण होण्यासाठी विघ्न येतात, ती येतात ती वृश्चिकेचा शनी असल्यामुळे. म्हणजे जर त्यांच्यामध्ये काही अडचणी वगैरे येत असतील पूर्ण कार्य करण्यासाठी, मध्ये काय मध्ये काय असं त्यांनी हे केला होता, मोर्चा केला होता, पण त्यांच्या गाडीवरती हल्ले वगैरे अशा ज्या गोष्टी झाल्या त्या ह्या वृश्चिकेचा शनी ह्या गोष्टीला कारणीभूत या ठिकाणी ठरला जातो. धनुराशीमध्ये हर्षल आणि नेपच्यून आहे. धनुराशी अग्निरास आहे आणि त्या ठिकाणी हर्षल आहे, स्फोटक असा ग्रह आहे, त्यामुळे धडाकेबाज स्फोटक सुद्धा भाषण या चांगल्या पद्धतीनं करू शकतात. मला ऍक्च्युली कल्पना नाहीये, पण मी कुंडलीप्रमाणे या गोष्टीचं अवलोकन करत आहे. या ठिकाणी नवव्या स्थानामध्ये राहू आहे, भाग्यस्थानामध्ये या ठिकाणी राहू येतो, त्यामुळे स्वधर्म अभिमान हा यांच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं आहे आणि त्याच्यामुळेच की काय त्या भाजपकडून पहिल्यापासून चिकटून आहेत त्या ठिकाणी राहून आहेत, त्यामुळे त्यांना चौदा आणि एकोणीसला सुद्धा चांगल्या पद्धतीनं निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना यश मिळालं होतं. आता मेष राशीमध्ये या ठिकाणी गुरु आहे. चंद्रापासून दहाव्या स्थानामध्ये मेष राशीतला गुरु हा अत्यंत शुभ फलदायी देतो, म्हणजे राजकारणासाठी सुद्धा देतो आणि पूर्ण व्यक्तीच्या कॅरेक्टरला सुद्धा देतो. म्हणजे ह्यांच्यावरती कोणत्याही पद्धतीचे म्हणजे कोणतेही गुन्हे म्हणजे अशा पद्धतीनं शक्यतो होत नाहीत अशा व्यक्तींवरती ज्यांचा गुरु कुंडलीमध्ये चांगला असतो. ज्यांचा कुंडलीमध्ये गुरु खराब असतो ना, त्यांनी तिकीट जरी काढलं तरी आणि ज्यावेळी चेकर येतो त्यावेळेला त्यांचं तिकीट हरवलेलं असतं मित्रांनो. आणि ज्या वेळेला चुकून गडबडीमध्ये माणूस तिकीट काढायचं समजा विसरला किंवा तो गडबडीमध्ये ट्रेनमध्ये चढलाय आणि त्यावेळेला जरी लकीली चेकर आला तरी सुद्धा त्याच्याकडे तिकीट मागणार नाही ज्यांचा गुरु चांगला असतो अशा पद्धतीनं. वृषभ राशीमध्ये शुक्र आहे. वृषभ राशीतला स्वराशीचा शुक्र आहे, त्याच्यामुळे त्यांचं बोलणं वगैरे सद सगळ्या दृष्टीनं गोड सुद्धा चांगल्या पद्धतीनं ते बोलू शकतात. मगाशी त्यांचं वक्तृत्व कला सुद्धा त्यांची चांगली होती, अनेक भाषातून ते चांगल्या पद्धतीनं बोलू शकतात. आदिवासी भागांमध्ये असल्यामुळे आदिवासी लोकांशी सुद्धा संपर्क त्यांचा चांगल्या पद्धतीनं येऊ शकतो. चांगल्या लोकल भाषेमध्ये ते चांगल्या पद्धतीनं भाषण संभाषण त्यांच्याशी करू शकतात. मिथुन राशीमधला बुध आणि रवी ज्या पद्धतीने मी मगाशी सांगितला तो त्यांच्या कुंडलीमध्ये पॉझिटिव्ह असे हे दोन ग्रह म्हणता येतील, बुध, रवी, शुक्र, गुरु. आणि यामुळे त्यांना राजकारणामध्ये यश मिळण्यासाठी तितकासा त्रास म्हणजे चौदाला जिंकले, एकोणीसला जिंकले आणि आता बघा बघायची आहे दोन हजार चोवीसला सुद्धा ते हॅट्रिक करतात का? हॅट्रिक केली तर नक्कीच आपल्याकडून त्यांना शुभेच्छा आहे. आणि सध्याच्या दृष्टिकोनातून बघायला गेलो तर गुरु हा वृषभ राशीवरून जात आहे आणि आपण जे सांगतो ना ते सगळे पूर्ण अंदाज असतात, गॅरंटी ज्योतिषशास्त्र कोणीही देऊ शकत नाही, पण यातून सांगतो की या निवडून यायला हरकत नाही. आणि वृषभ राशीमध्ये गुरु असल्यामुळे आणि त्यांच्या कुंडलीमध्ये गुरु चांगला असल्यामुळे सध्याच्या काळामध्ये त्यांना निवडून यायला अडचण यायची नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल जर शंका काही असतील, प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क या नंबरला करायचा आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. कृपया व्हॉट्सअप करा, कॉल करू नका. आणि ते केल्यानंतर आम्ही तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल प्रश्नांचं निरसन तुम्हाला करून देऊ. आणि लाईक सबस्क्राईब तर करायला विसरायचंच नाही आहे. जे जे लोक नंदुरबारमध्ये आहेत, मतदान करणार आहेत, त्यांनी प्रत्येकाने स्वतःचे हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, म्हणजे इतर लोकांना सुद्धा बघायला येईल. नमस्कार.